कथेचं नाव घुंगरू, लेखक vilas_gabhale. संध्याकाळची वेळ होती. साधारण 8 वाजले असावेत. नारायणगावच्या जत्रेतली गर्दी हळूहळू फुलत चालली होती. उंच फिरणाऱ्या पाळण्यात बसलेली मुलं आनंदानं ओरडत होती. कुठं लहानग्यांच्या हातात रंगी बेरंगी खेळणी दिली जात होती, तर कुठं हलवाईच्या गोड खाऊचा सुगंध हवेत दरवळत होता. काही जण पिपाण्या फुंकत जत्रेचा गलखा वाढवत होते. बायका जणू काही अख्खी जत्राच खरेदी करत होत्या. लाईटच्या झगमगाटात ती सारी जत्रा चांदण्यासारखी लुकलुकत होती. त्या गोंगाटाच्या आणि उजेडाच्या गर्दीत बरेचसे लोक तमाशाचे पोस्टर बघत होते, कारण कितीतरी दिवसानंतर नैना कोल्हापूरकरचा तमाशा नारायण गावात आला होता. एवढ्यात तमाशाच्या फडातून एकाएकी मंजुळीचा आवाज आला, ए नैना, ए पोरी, काय करतेस ग बाय? आवाज ऐकताच आतून सूर वाढला. काय करणार गाक्के, पायात घुंगरू बांधते आहे. तमाशा सुरू व्हायचा वखूत झालाय, आवराय न ग. हे ऐकताच मंजुळीनं कपाळावर हात मारला. तोंडातल्या तोंडात पुटपुटत ती म्हणाली, काय म्हणावं ह्या कर्माला, माया लेकराला मायावाणीच पायात घुंगरू बांधून ढोलकीच्या तालावर नाचण्यासारखं नाचावं लागतं. असं म्हणत मंजुळी ताडकन उठली आणि नैनाजवळ आली. तेव्हा नैना नुकतेच पायात घुंगरू बांधून आरशासमोर बसली होती. चेहऱ्यावर रंग चढत होते, पण डोळ्यात मात्र वेगळी शांत खोलीशी खिन्नता उतरलेली होती. तरी मंजुळी नैनाकडे पाहतच राहिली. आरशात उमटलेलं तिचं प्रतिबिंब तिला टोचत होतं. इतकं लहान वय, पण चेहऱ्यावर आयुष्याचा थकवा दिसत होता. नैना, मंजुळीचा आवाज हळू झाला. पोरी, आज नाचली नाही तर चालणार नाही का ग? लोक 4 दिवस बोलतील, पण तुझे आयुष्य ते लय महत्वाचं आहे. नैनानं आरशातूनच मंजुळीकडे पाहिलं. ओठांवर हलकंसं हसू आलं, पण ते हसू डोळ्यापर्यंत पोहोचलं नाही. अक्के, ती शांतपणे म्हणाली, अक्के, अगं नाचणं थांबवलं तर पोट कसं भरणार ग? घुंगरू काढले तर आपल्या हातात काय उरणार? अगं शिकायला गेले असते तर आज पायात घुंगरू नाही, माझ्या हातात पुस्तक असतं ग. पण माझं नशीबच फुटकं. यावर मंजुळी नैनाच्या डोक्यावरनं हात फिरवत प्रतिउत्तर देत बोलली, म्या तुला बोलले होते, त्या किसण्याच्या नादाला लागू नकस, पण त्या वक्ताला तू माझे ऐकलं नाही. शेवटी त्या मुर्द्यानं तो आपला हात पकडला आणि जे व्हायला नग होतं तेच झालं. मेल्यानं तुझ्याशी लगीन केलं आणि अर्ध्यावर सोडून तुला गेला. एवढंच नाही तर मालतीनबाई शेगावकरच्या फडात जाऊन बी मुर्द्यानं तारीसोबत शेण खाल्लं आणि तिला तिथं मारलं. किती नालायक म्हणावा तो माणूस. शेवटी त्याला तुरुंगात खडी फोडायला पाठवलं, ते बी बरं झालं. असं म्हणत मंजुळीनं त्याच्या नावानं हातावर कडाडा बोटं मोडली आणि त्याचा अजून वाटोळ होईल असं म्हणत मंजूळ एकदम शांत झाली. आणि तेवढ्यात ढोलकीचा जोरात ठेका सुरू झाला आणि प्रेक्षकांचा एकच जल्लोष झाला. नैना कोल्हापूरकर आली रंगात, नाचण्याला सूर धरील जोरात. घुंगरूनी हलकासा आवाज केला. नैना उठली, पदर नीट सावरला, डोळे पुसले. क्षणभर तिनं पायांकडे पाहिलं. घुंगरू तिला जणू बांधून ठेवत होते. फडात पाऊल टाकताच प्रकाश तिच्यावर कोसळला. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजर झाला. ढोलकीचा ताल वाढला. नैनाचे पाय आपोआप हालायला लागले. त्यात नाचा परशाचं ठुमकणं सुद्धा. पण प्रत्येक ठेक्याबरोबर तिच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, हे घुंगरू माझी ओळख आहेत की माझी कैद आहे? नैनानं ढोलकीच्या तालावर ठेका धरला होता. एका पाठोपाठ लावणीने सूर धरला होता. नैनाच्या डोळ्यातलं सौंदर्य प्रेक्षकांना मोहून टाकत होतं. प्रेक्षकांची नजर काही केल्यानं नैनावरून हटत नव्हती. तमाशा चांगलाच रंगात आला होता. ढोलकीच्या ठेक्याचा वेग वाढत होता. लावण्यांचा सूर आसमंतात दरवळत होता. नैनाचे पाय जणू तालाशी एकरूप झाले होते. घुंगरू वाजत होते, पण त्या आवाजातही तिच्या मनाचा कापरा लपलेला होता. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट वाढतच होता. कोणी कौतुकानं तर कोणी वासना दृष्टीनं पाहत होतं. नैना नाचत होती, हसत होती, पण ते हसू अंगावर चढवलेलं होतं. प्रत्येक फिरकीसोबत तिच्या डोळ्यांसमोर वेगवेगळ्या आठवणी तरळत होत्या. लहानपणी शाळेच्या दप्तराचा वास, अक्षर गिरवताना येणारा आनंद आणि आज पायात बांधलेलं घुंगरू. ढोलकीचा ठेका थोडा मंदावला. लावण्या संपत आल्या. शेवटच्या ठेक्यावर नैनानं जोरात ठेका धरला. टाळ्यांचा कडकडाट फड उडवून देईल असा झाला. लोक उठून उभे राहिले. वाह वाह पोरी, काय नाचली.
ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या बोल्यावर ही लावणी पुन्हा होऊन जाऊ द्या. नैना कोल्हापूरकर जिंदाबाद अशा आरोळ्या कानावर पडत होत्या. नैना नम्रपणे वाकली. प्रकाश कमी झाला. पडदा पडला. पडद्यामागे येताच तिच्या अंगातली सारी ताकद जणू निघून गेली. ती खाली बसली. घामानं अंग भिजलं होतं. मंजुळी धावत आली. पोरी, हे पोरी, लई झकास नाचलीस ग, लई झकास नाचलीस. पण तिच्या आवाजात आनंदापेक्षा काळजीच अधिक होती. नैना काहीच बोलली नाही. तिनं हळूच पायातलं घुंगरू सोडायला सुरुवात केली. एक एक घुंगरू हातात घेताना तिच्या डोळ्यात पाणी साठत होतं. अख्खे, ती हळू आवाजात म्हणाली, आज प्रेक्षकांनी टाळ्या दिल्या, पण अख्खे, कोणी माझं दुःख ऐकलं का ग? मंजुळी काही क्षण गप्प राहिली. मग तिनं ठामपणे नैनाच्या खांद्यावर हात ठेवला. पोरी, ऐकतील, ऐकतील, एक दिवस नक्की ऐकतील. पण त्यासाठी तुला आधी स्वतःचं आयुष्य परत मिळवावं लागल. हा. तेवढ्यात फडाचा मालक आला. वा पोरी, वा नैना, झकास नाचलेस. आता उद्या शेवगावला मोठी जत्रा आहे. पैशाची अजिबात चिंता करू नकोस. हा. नैना त्याच्याकडे पाहत राहिली. त्या नजरेत भीती नव्हती, तर निर्णय होता. नाही, नाही मालक. ती शांत पण ठाम आवाजात म्हणाली, नाही मालक, मी उद्या नाचणार नाही. मालक चक्रावून गेला. काय काय म्हणतेस? आणि पोट कसं भरणार ग? नैनानं हातातलं घुंगरू घट्ट पकडलं. हे बघा मालक, हे घुंगरू माझं पोट भरतात, पण आत्मा उपाशी ठेवतात. आता मला उपाशी आत्मा नको आहे. मंजुळीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं नैनाला घट्ट मिठी मारली. बाहेर जत्रेचा गोंगाट सुरूच होता. पाळणं फिरत होते, पिपाण्या वाजत होत्या, लाईट्स लुकलुकवत होत्या. पण पडद्यामागं एका नाचणारीच्या आयुष्यात मात्र नवा प्रकाश उमलायला सुरुवात झाली होती. नैनानं पायातलं घुंगरू एका कापडात गुंडाळलं. ते फक्त घुंगरू नव्हतं, ती होती तिची कैद. आणि आज त्या कैदीचा शेवट करावा असं तिला वाटत होतं. पण मनाच्या कोपऱ्यात एक बोचरी जखम अजून तशी जिवंत होती. किसनानं दिलेलं आयुष्याचं दुःख आणि या घुंगरूने केलेली ओळखीची कैद, या दोघांनी तिचं आयुष्य बर्बाद केलं होतं. नैना आतून तडफडत होती. शरीर जिवंत होतं, पण मन मात्र थकून मरत होतं.
नारायणगावचा तमाशा संपून फड आवरायला लागला होता. रात्रीचा काळोख कुजबुजत होता. ढोलकी शांत झाली होती. पण नयनाच्या मनात मात्र अजून ठेका थांबत नव्हता. आणि तेवढ्यात फडात एक वजनदार चाल ऐकू आली. पांढरं धोतर, कुर्ता, डोक्यावर फेटा, तोंडात विडा. गिरगावचा पाटील. तो गिरगावच्या यात्रेची सुपारी घेऊन आला होता. पण सुपारीपेक्षा त्याची नजर नयनावर पडली होती. तमाशाच्या दिव्यापेक्षा तिचं डोळं अधिक चमकत होतं. नाच थांबला होता, पण तिच्या सौंदर्याचा ठेका अजूनही हवेत घुमत होता. पाटील तिच्या जवळ गेला. काय काय नयना कोल्हापूरकर, हा नावासारखीच आहे आणि नजर बी हा तशीच आहे, असं म्हणत त्यानं तिचा हात पकडला. त्या स्पर्शात प्रेम नव्हतं, होता तो सत्तेचा माज. त्याला बघून नैना थरथर कापायला लागली. क्षणभर तिला सगळं आयुष्य निरर्थक वाटलं. पायातले घुंगरू, पडद्यामागचं दुःख, माणसांच्या वासना दृष्टी, सगळं एकदम अंगावर आलं. पाटील, पाटील, माझा हात सोडा, सोडा माझा हात. ती कोजबुजली, पण पाटील हसला. त्या हसण्यात तिचं आयुष्य मोडलं आणि तो पिसाळलेल्या कुत्र्यासारखा तो तिच्यावर तुटून पडला. तमाशाची बदनामी नको म्हणून कोणीच बोलेना. सगळी शांतता हवी असा मालकाचा सज्जड दम होता. काही दिवसांनी नैना कोल्हापूरकरच्या तमाशाचा शिवापूरच्या यात्रेत फड उभा राहिला. जत्रेतली गर्दी वाढत होती आणि अचानक एक धड धिप्पाड माणूस यात्रेत आला. त्याचा अस्तव्यस्त विस्कटलेले लांब लचक कोरडे केस आणि ती वाढलेली दाढी, अंगात काळ्या रंगाचे कपडे, कपाळावर उभा निळा टिळा, हातात जाड मोठी काठी, कमरेला पांढरं उपरानं घट्ट बांधलेलं होतं. त्यात एक धारदार चाकू खोचलेला होता. डोळ्यात राग आणि क्रूरपणा चमकत होता. असा हा साधारण 30-32 वर्षाचा गावगुंड्या करणारा गावगुंड काठी आपटत पुढे आला आणि जणू हुकूम देत गुरगुरला, खबरदार, जो कोणी मध्ये येईल ना त्याचा खेळ खल्लास. हा, आणि तारीच्या येळेला याच गावानं मला जेलची हवा खायला पाठवलं होतं आणि त्याचा सूड म्या घेणार आहे. पण आता आता माह्या नादाला कोणी लागू शकत नाही. नावाचा म्या किसना आहे. हा, त्यामुळे जत्रेतले सगळी माणसं घाबरून थरथर कापायला लागले आणि जिकडं तिकडं सैरावैरा पळायला लागले. मात्र किसना कोणाच्याही पाठी न पळता सरळ काठी आपटत आपटत नैना कोल्हापूरकरच्या तंबूत आला. नैना दिसताच हातातली काठी फेकत बोलला, ए ए नैने, स्वतःला लय हुशार नाही समजायचा. इथं सगळं मायाच हुकमावर चालतंय. हा, असं म्हणत त्यानं नयनाचा छळ सुरू केला. शब्दाने, नजरेनं, धमक्याने आणि अत्याचारानं. आता आता काय उरलं असं म्हणत ती आतून कोलमडत होती. घुंगरू पायात नव्हतं, पण मन मात्र अजूनही बांधलेलं होतं. तिच्या डोक्यात एकच विचार घर करून बसला होता. या जगात माझ्यासाठी जागा नाही, माझ्यासाठी जागा नाही. त्या रात्री तमाशा संपला. सगळे झोपले. नैना मात्र जागी होती. आकाशात तारे फिके पडत होते. पहाट जवळ येत होती. थंड वारा वाहत होता. झाडावरच्या पानावर दव साचलं होतं. गाव झोपलेलं होतं, पण तिच्या मनात वादळ उठलेलं होतं. ती आडाकडं चालायला लागली. पहाटेची ती वेळ. दामू काका शिवापूरच्या आडात पाणी शेंदायला निघाला होता. हातात गडू, ओटात राम नाम होतं. थंडीनं कुडकुडत दामू काका आडाजवळ आला आणि अचानक पावलं थांबली. पाण्यात काहीतरी तरंगत होतं. दामू काकांचा हात थरथरला. अरे देवा, आडात आडात प्रेत आहे असं म्हणून दामू काकांना हातातला कंदील आडाकडे गेला. तेव्हा नैना कोल्हापूरकरचं ते प्रेत होतं. केस पाण्यात विखुरलेलं, चेहरा शांत, जणू आयुष्याच्या थकव्याला शेवटी आराम मिळाला होता. दामू काकानं गावात दौंडी पेटवली. आडात प्रेत आहे, नैना कोल्हापूरकर आहे ती. गाव जमा झालं. मंजुळी आडाकडे धावत आली. नैनाचा चेहरा पाहताच तिचा आवाज गळ्यात अडकला. पोरी, एवढंच उरलं का ग, एवढंच उरलं का असं म्हणत मंजुळीनं हंबरडा फोडला. माझं बबडं, माझं बबडं मला सोडून गेलं असं म्हणत आसबांना वाट मोकळी करून दिली होती. अखेर नैना गेली. घुंगरू शांत झालं. तमाशा थांबला, पण मागं उरला होता एकच प्रश्न. घुंगराने बांधलेली कैद सुटली, पण समाजानं दिलेली कैद ही तुटली का?